नमस्कार, विशेष या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदाची स्पर्धा सुरू असल्याचं चित्र निर्माण केलं जात आहे. त्या पदासाठी होणारी दावेदारी तसं पाहायला गेलं तर अत्यंत स्वाभाविक आहे, कारण महाराष्ट्रातल्या प्रत्येक आमदाराला तुम्ही विचारलं की तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं आहे का, तर तो हो असंच उत्तर देईल. मात्र जनमताचा कानोसा घेतला तर त्यात प्रामुख्यानं विविध घटकांमधून एकच नाव समोर येत आहे, ते Devendra Fadnavis यांचं. काय आहेत त्याची कारणं पाहूया. मुख्यमंत्री पदासाठी सध्या शिंदे समर्थक सर्वाधिक सक्रिय दिसत आहेत. त्यांनी सिद्धिविनायकाला प्रार्थना केली आहे, विघ्नहर्त्याच्या कडे सुद्धा आपली करुणा भाकली आहे. देवाला प्रार्थना करण्यापासून माध्यमामध्ये प्रार्थना करण्यापर्यंत त्यांचे सगळे प्रयत्न सध्या सुरू आहेत.
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या लढल्या गेल्या आणि महायुतीचे नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ घालतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे. मी त्या पक्षाचा कार्यकर्ता आहे. माझ्या पक्षाचे नेते एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि कार्यकर्ता म्हणून मला असं वाटतं की माझा नेता मुख्यमंत्री व्हावा, एकनाथ शिंदे साहेब हे मुख्यमंत्री व्हावे असं मला हे प्रामाणिकपणे वाटतंय.
एका बाजूला महायुतीत शिंदे गटाची किंवा शिवसेनेची ही भूमिका आहे, दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादीनं सुरुवातीला घेतलेली भूमिका अजित पवार मुख्यमंत्री व्हावेत अशी होती, पण आता ती बदलली आहे.
मतदार राजा शहाणा आहे, आपल्याला माहिती आहे की खूप हुशार आहे आणि दादांचं काम जे होतं पहिल्यापासूनच म्हणजे विधानसभेचा प्रचार म्हणजे करायला सुरुवात केल्यापासूनच बारामतीचा प्रत्येक मतदाराला माहिती होतं की दादांनी केलेल्या कामाचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्यांच्या जीवनावर झालेला म्हणजे जो परिणाम आहे तो प्रत्येक जण बोलून दाखवत होता आणि प्रत्येक जण म्हणत होतं की आम्ही दादांच्याच पाठीशी खंबीरपणे उभं राहणार आहोत.
हे सगळं घडत असताना देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत एक अत्यंत भावनिक आवाहन समोर आलं, ते त्यांच्या आईचं.
मुलगी नव्हती ना मला, तेव्हा इतक्या मुली मिळाल्या. <laughs>
एका आईची भावनिक प्रतिक्रिया आहे. ही एका आईची मुलाला दिलेली शाबासकी आहे आणि ही एका आईची कौतुकाची थाप आहे.
देवेंद्रची अविश्रांत मेहनत आणि लोकांचं त्याच्यावर असलेलं प्रेम, ह्या दोन्ही गोष्टींनी त्याला हा मोठा विजय मिळवून दिलेला आहे.
आता या आईला आपलं एक अपूर्ण स्वप्न पूर्ण झालेलं पाहायचंय.
महाराष्ट्राची आणि जनतेची इच्छा आहे की देवेंद्रनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवावं.
Bureau report, Jai Maharashtra.
या व्यतिरिक्त पक्षातला सुद्धा एकच आवाज आहे, तो Devendra Fadnavis हाच.
मला वाटत नाही ती त्यांची पक्षाची भूमिका असेल. राजकीय निर्णय हे तिथल्या असणाऱ्या संख्याबळावर, तिथल्या परिस्थितीवर होत असतात. ज्या वेळेला शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री झाले त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचं संख्याबळ जास्त होतं, परंतु त्यावेळेला असणाऱ्या सरकारला बदलणं आवश्यक होतं, त्याच्यामुळे संख्याबळाचा विचार त्या ठिकाणी झाला नाही.
कार्यकर्ता म्हणून मला असंच वाटतं की देवेंद्रजींना मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे. आणि तो मी एकटाच नाही, भारतीय जनता पार्टीचा बूथवरचा छोट्यातला छोटा कार्यकर्ता, त्याच्याही ह्याच भावना आहेत. परंतु शेवटी आपल्या भावना कितीही असल्या तरी निर्णय हा पक्षालाच करायचा असतो. पक्ष जो निर्णय करेल तो ठीक आहे. आणि शेवटी देवेंद्रजींनाही मुख्यमंत्रीपद मिळालं काय नाही मिळालं काय, त्यांना काहीच फरक पडत नाही.
आपल्याला हे सुद्धा लक्षात घ्यायला लागेल की शिंदे, अजित पवार यांच्या तुलनेमध्ये जर देवेंद्र फडणवीसांचं नाव मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत अधिक दमदारपणे येत असेल तर त्या दावेदारीची कारणं काय आहेत? भाजपा हित म्हणजेच पक्षहित फडणवीसांसाठी सर्वोपरी आहे. भाजपाच्या ऐतिहासिक विजयाचे ते शिल्पकार आहेत. महायुतीच्या राजकारणाचा एक उत्तम समन्वयक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. नेतृत्वाचे हुकूम पाळणारा कार्यकर्ता अशी त्यांची ओळख आहे. स्वच्छ प्रतिमा हे त्यांच्यासाठी महत्त्वाचं मुद्द्यातलं स्वरूप आहे.
त्यांच्या 5 वर्षाचा तुम्ही जे कार्यकाल पाहिले ते कोणताही आरोपमध्ये फसले नाही, एकदम क्लीन त्यांच्या इमेज होते 2024 ते 2019पर्यंत. आणि त्यांच्या ओव्हरऑल तुम्ही हे जेव्हा जरांगे पाटील त्यांना टार्गेट करत होते तेव्हा ते जशा पद्धतीने सर्व ते ॲलिगेशन्स, ॲक्युजेशन त्यांनी ज्या पद्धतीने पचवले आणि काम अँड कॉम्पोज झाले, तर त्यात हे रिफ्लेक्ट होते किती मॅच्युअर्ड आहे. संपूर्ण BJPच्याही जे जसा सूर आहे की CM म्हणजे Devendra Fadnavis, तसा सूर व्हेरी अग्रेसिव्हली RSSचा आहे आणि बहुतेक त्यांनी ते कळविले आहे दिल्लीला.
पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या घरातल्यांच्या व्यतिरिक्त सुद्धा समाजातल्या विविध घटकातून फडणवीसांच्यासाठी समर्थन मिळतं. त्याचं कारण हे त्यांचा विविध क्षेत्रातला यशस्वी वावर हे असतं.
राज्यातील सर्व उद्योजकांची हीच इच्छा आहे, कारण जसे आपण बघतो की गेल्या 2.5 वर्षात FDI मध्ये महाराष्ट्राला पुन्हा एकदा अग्रेसर करण्यामध्ये Devendra Fadnavis यांची महत्त्वाची भूमिका होती. तशीच जर महाराष्ट्राने देशाच्या उत्पादन क्षेत्रात अग्रेसर व्हायचं असेल तर एक चांगले उद्योगस्नेही औद्योगिक धोरण आखावं लागेल, अर्थनीतीमध्ये बदल करावा लागेल, गतिमानता आणावी लागेल, सगळ्या प्रशासनाला वेगवान करावं लागेल. आणि यासाठी जर कोण नेता आमच्या डोळ्यासमोर येतो ते म्हणजे Devendra Fadnavis. त्यांचं कर्तृत्व वादातीत आहे.
ज्या वेळेला या सगळ्या गोष्टींना मोजलं जातं त्याच वेळेला सगळ्यात एक आणखीनही महत्त्वाचा मुद्दा असतो, तो म्हणजे फडणवीसांचा विरोधकांशी असलेला संघर्ष आणि विरोधकांना फडणवीसांना अडचणीत आणायचं असेल तर त्यांनी टाकलेले डाव कोणत्या महत्त्वाच्या कारणांमुळे फडणवीस परतवू शकले आहेत, ती कारणं पहा. फडणवीसांचं बलस्थान काय असं विचारलं तर उत्तर येतं की त्यांचे भाऊबंद राजकारणात नाहीत. फडणवीसांची कोणतीही शिक्षण संस्था नाहीये, सूतगिरणी नाहीये, ना त्यांचा कुठला साखर कारखाना आहे आणि यामुळे त्यांना आर्थिक घोटाळ्यात अडकवणं अवघड पडतं. त्यांनी सरकारकडून कोणतंही कर्ज घेतलेलं नाहीये. फडणवीसांचे कुटुंबीय पवारांच्या उपकारांवर नाहीयेत हेही महत्त्वाचं. आणि फडणवीस सरकारचे निर्णय सचिव पातळीवर करायचे हे आपल्याला ठाऊक असेल. फडणवीसांना तुरुंगात टाकण्याचा पवारांचा कट उधळला गेलाय हे विसरता कामा नये. फडणवीसांच्या नेतृत्वात रोहित पवार भाजपात येणार होते हेही लक्षात असेलच. फडणवीसांनी बहुजन राजकारणावर स्वतःचा ठसा उमटवला आहे. फडणवीसांची जात वगळता कोणताच कमकुवत मुद्दा विरोधकांना त्यामुळेच सापडत नाही.
Devendra Fadnavis यांच्या नागपूरमधल्या ज्या बहिणी आहेत त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहोत. Devendra Fadnavis यांच्यात त्यांना काय काय आवडते, त्यांच्या कामाची शैली असेल, त्यांचा स्वभाव असेल, या पद्धतीच्या अनेक जे गोष्टी आहेत त्या त्या संदर्भात थेट आपण लाडक्या बहिणीशी बातचीत करूया. ताई, काय देवेंद्र फडणवीसमध्ये तुम्हाला काय काय आवडते त्यांच्या कामाबद्दल किंवा त्यांच्या स्वभावाबद्दल?
Devendra Fadnavis आमचे नागपूरचे आहे, त्याच्याबद्दल तर सगळ्यात पहिले आम्हाला खूप अभिमान आहे आणि सगळे देशातले लोक त्यांना ओळखतात आणि त्यांच्या लाडकी बहीण आम्ही नागपूरची याचा आम्हाला खूप खूप अभिमान आहे. त्यांचा स्वभाव खूप चांगला आहे. जितक्याही गव्हर्नमेंटच्या योजना असेल तर त्या सगळ्यांना कशा मिळतील यांच्यावर त्यांचं पहिले विचार करतात. Devendra Fadnavis सारखा विचार करणारा आणि शांत स्वभावाचा आणि सगळ्यांना घेऊन चालणारा व्यक्ती त्यांच्यासारखा नाही आहे, म्हणून मुख्यमंत्री आम्हाला तेच हवे असं मला तरी वाटतं.
ते आपल्यामध्ये मिळून जातात, आपल्यामध्ये मिसळतात सगळ्या बहिणी भावांना ते वेगळे नाही समजत आणि त्यांचा स्वभाव असा आहे की गरिबीमध्ये कधी कोणी श्रीमंत असो, त्याच्यामध्ये सगळ्यांमध्ये ते एकत्र मिसळून जातात आणि खूप छान स्वभावाचे आहे.
आता महिलांना मेट्रोबद्दल जे जाणं येणं करतात त्यांना खूप सोयीस्कर झालं आहे ते आणि रस्ते पण खूप छान व्यवस्थित आहे. तर काम हे खूप छान सुरळीत चालू आहे नागपूरला, तर त्याबद्दल मी धन्यवाद करते सरांचं.
ते मुख्यमंत्री झाल्याच पाहिजे, कारण त्यांनी वुमन सेफ्टी योजना निभवली आहे. रोड इतके चांगले करून ठेवले आहे आणि ते लाईट्स वगैरे अवेलेबल करून ठेवलं आहे. जे ट्रॅव्हलिंगमध्ये लेडीजला कम्फर्ट झोन आणि बसमध्ये 50% तिकीट आणि मेन म्हणजे डाऊन टू अर्थ आहेत.
Devendra Fadnavis यांची जे आभार देखील बहिणींनी मानलेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिरुद्ध सोबत हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.
फडणवीसांच्याकडे तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपद येऊ शकतं का, हा राजकीय विश्लेषकांच्या बरोबरच महाराष्ट्रातल्या असंख्य जनतेचा सवाल आहे. आपण त्या उत्तरासाठी होणाऱ्या प्रत्येक घटनेला आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.